नमस्कार, आप देख रहे हैं Mahasagar News और आपके साथ मैं हूं देवाशीष कुमार। आज नवी मुंबई अंतर्गत कामोठे में तुलसी ज्वेलर्स का भव्य उद्घाटन किया गया। इस मौके पर वहां के स्थानीय आमदार प्रशांत ठाकुर मौजूद रहे। हम आपको बता दें कि इस भव्य एसी शोरूम का उद्घाटन करने के लिए अपने समय की मशहूर अदाकारा भाग्यश्री भी पहुंची थी और महासागर से उन्होंने एक्सक्लूसिव बातचीत भी की है। वहीं साथ साथ स्थानीय जो विधायक हैं प्रशांत ठाकुर, उन्होंने भी महासागर से एक्सक्लूसिव बातचीत की है। इस शोरूम की खासियत हम आपको बता दें तो इसमें जो इसके ऑनर है उन्होंने कहा है कि यहाँ पर कामोठे और खास करके नवी मुंबई के लोगों के लिए शुद्ध और खारा सोना इस शोरूम में उपलब्ध किया जाएगा। अगर हम आपको तुलसी ज्वेलर्स की खासियत के बारे में बता दें तो यहाँ पर इनके ओनर के द्वारा कहा गया है कि जो भी चीजों में कमी आएगी उसको हम जल्द से जल्द पूरा करने की कोशिश करेंगे। तुलसी ज्वेलर्स अपने में एक बड़ा नाम और अच्छी खासी ज्वेलरी की दुकान है। अब हम आपको विस्तार से दिखाते हैं, सुनवाते हैं जब हमारे डिजिटल हेड स्वप्निल दुधारे ने मशहूर अभिनेत्री भाग्यश्री से बात की है तो उन्होंने क्या कुछ कहा है।
क्या कहना चाहते हो, आज नवी मुंबई में इतने बड़े शोरूम शोरूम में फंक्शन है?
बहुत अच्छा लग रहा है यहाँ पर आकर और आज जैनों का त्योहार है, जय जिनेंद्र सबको, और एक बहुत शुभ मुहूर्त पे शुरुआत होने जा रही है। बहुत भव्य दुकान है।
मैंने प्यार किया के बाद आप फैंस को नहीं दिखाई दिए, सब फैंस को क्या कहना चाहते हो आप?
बस इंतजार करिए, इस साल में तीन फिल्म्स की शूटिंग चल रही है तो अगले साल सारी फिल्म्स रिलीज होंगी।
आइए हम आपको सुनवाते हैं आमदार प्रशांत ठाकुर से हमारे डिजिटल हेड स्वप्निल दुधारे ने खास बातचीत के दौरान क्या कुछ बातें कही हैं।
नमस्कार, आपल्यासोबत आज आहेत अ, या ठिकाणचे आमदार प्रशांत ठाकूर सर. सगळ्यात महत्वाची गोष्ट, तुमच्या परिसरामध्ये उद्योगधंदे वाढत आहेत, उद्योगाला चालना मिळते, काय सांगाल आजच्या या उद्घाटनाप्रसंगी?
तुलसी गोल्ड या एका कामोठ्यामधल्या भव्य अशा शोरूमच्या उद्घाटनासाठी आज इथे येण्याचा योग आलेला आहे. मी या निमित्तानं आयोजन करणाऱ्या आमच्या सहकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांच्या माध्यमातून कामोठावासियांना एक चांगल्या अशा पद्धतीचं दर्जेदार सोन्याच्या दागिन्यांचं शोरूम उपलब्ध झालंय. त्या माध्यमातून कामोठावासियांना अपेक्षित असलेला अशा पद्धतीचं अशा पद्धतीचे दागिने त्यांना मिळतील अशी अपेक्षा आहे.
काय वाटतं या संदर्भामध्ये की या ठिकाणी एवढं मोठं ज्वेलर्सचं उद्घाटन तुमच्या हस्ते होतंय?
फार बरं वाटलं इ- इथे येऊन. आणखी इतक्या लोकांना बघून त्यांचे डिझाईन्स फारच सुरेख आहेत. अं, बऱ्याच गोष्टी ह्या पर चांगल्या चांगल्या इयरिंग्ज आहेत, लॉकेट्स आहेत, मंगळसूत्र आहे, बरेच काय गोष्टी आहेत. फार सुरेख कारीगरी आहे.
अगदी सगळ्यात महत्वाची गोष्ट की तुमचे फॅन्स तुम्हाला पाहण्यासाठी तडपतायत. तुमचा जेव्हा पहिला पिक्चर आला होता मैंने प्यार किया, त्याच्यानंतर तुम्ही मात्र प्रेक्षकांना कुठे दिसेनासा झालात.
आता तीन पिक्चरसाठी शूटिंग चालू आहे, तर पुढल्या वर्षी सगळं सगळं रिलीज होणार आहे सगळ्या.
पुन्हा पुन्हा आज विशेष म्हणजे महिलांसाठी सगळ्यात महत्वाची गोष्ट असते ते म्हणजे एक दागिना, आणि आज या दागिन्यांच्या शोरूम मध्ये चित्रपट अभिनेत्री भाग्यश्री यांनी या ठिकाणी हजेरी लावली, त्यांच्या हस्ते या ठिकाणचं उद्घाटन झालं. आपल्यासोबत या ठिकाणी बऱ्याचशा महिला आहेत. काय वाटतं आज तुम्ही या ठिकाणी आलात, काय म्हणजे कशा पद्धतीच्या तुमच्या
शिवसेना प्रवक्ता, रायगड जिल्हा, सुवर्णमाळ. खरं तर आज अ, तुलसी ज्वेलर्सचं उद्घाटन झालेलं आहे. या ज्वेलर्स बद्दल जर सांगायचं झालं तर मी गेली पंधरा वर्ष या ज्वेलर्सची कस्टमर आहे आणि खूप अ, अ, मेहनतीने त्यांनी हा व्यवसाय उभा केलेला आहे. सोन्यामध्ये शुद्धता आहे, जशी माणसामध्ये शुद्धता असते तशीच अगदी त्यांच्या दागिन्यांमध्ये शुद्धता आहे, स्वभाव चांगला आहे.
आणि आनंद होतोय, कारण कामोठ्यामध्ये त्यांची भव्य दिव्य अशी ही दुसरी शाखा ओपन होते. अ, सोनं म्हटलं की अ, महिलांचा एक जिव्हाळ्याचा विषय असतो.
आणि खूप साऱ्या दिग्गज अ, अभिनेत्री अभिनेत्री म्हणा, प्रशांत ठाकूर साहेब म्हणा किंवा सर्व नगरसेवक असतील, सामाजिक क्षेत्रातील कार्यकर्ते असतील, सर्व समाज त्यांनी कामोठे परिसरामधला जपलेला आहे आणि म्हणून त्यांच्या त्या स्वभावाला एक दाद देण्यासाठी आज लोक या ठिकाणी अ, चांगल्या पद्धतीने उपस्थित आहेत. मी त्यांना त्यांच्या अ, व्यवसायासाठी मनापासून शुभेच्छा देते.
रोलिंग. आज विशेष म्हणजे कामोठ्यामध्ये आज तुलसी ज्वेलर्स या ठिकाणी उद्घाटन झालं. या ठिकाणच्या उद्घाटनामध्ये आपण पाहतोय की अभिनेत्री भाग्यश्री या ठिकाणी आले होते. विशेष म्हणजे आज संध्याकाळच्या सत्रामध्ये या ठिकाणी शक्ती कपूर हे देखील येणार आहेत आणि या सगळ्यांना पाहण्यासाठी भल्या लोकांनी या ठिकाणी गर्दी केली. विशेष या गर्दीमध्येच आपल्यासोबत काही महिला आहेत. आज हे छानसं दुकान उघडलं, महिलांसाठी दागिना खूप महत्वाचा असतो. काय दागिना आवडले तुम्हाला इथे?
अ, मला इकडे राणीहार आवडला. अ, मी तुलसी ज्वेलरीची कस्टमरच आहे. मी तुलसी ज्वेलरवाल्याकडे अ, नाही म्हणलं तर मी तेरा तोळेपर्यंत मंगळसूत्र बनवले. त्यांच्याकडे आता जस्टच बनवले आणि त्यांचं नवीन दुकान पण ओपनिंग झाले. व्हरायटी खूप सुंदर आहे तिथल्या आणि मला हे तुलसी ज्वेलरच्या खूप शाखा ओपन होऊ दे ही शुभेच्छा.
आज भाग्यश्री अभिनेत्री आली होती, तुम्ही खूप दिवसानंतर बघितलं असेल, सगळ्याच प्रेक्षकांनी खूप दिवसानंतर बघितलं, कसं वाटलं तिचं पहिलं रूप आणि आताचं रूप?
पहिलं खूप सुंदर होतं, आताही छान आहे.
तर आपण पाहतोय आपल्यासोबत ह्या या ठिकाणी बरेचसे अ, आलेले बाहेरून आलेल्या सगळ्या महिला आहेत ज्यांनी या ठिकाणी सगळ्यांशी अ, संवाद साधत या ठिकाणी खरेदी देखील केलेली आहे आणि विशेष म्हणजे आजच्या ह्या सत्रामध्ये दिवसभर वेगवेगळे कार्यक्रम या ठिकाणी राहणार आहेत. कॅमेरामॅन देवाशिष कुमार सर, स्वप्नील दुधारे, Mahasagar News, मुंबई.
तो चलते चलते अगर आपको ये वीडियो अच्छी लगी है तो हमारे चैनल को सब्सक्राइब करना बिल्कुल भी ना भूलें और हाँ, बेल आइकन को प्रेस कर दीजिए ताकि जो भी बड़ी अपडेट रहे हम आप तक सबसे पहले पहुंचा सके। मिलते हैं अगली खबर के साथ, तब तक मुझे और मेरी पूरी महासागर टीम को दीजिए इजाजत। नमस्कार।